नमस्कार, Sneha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज संडे आहे. संडेला मुलांना वेगवेगळं चिकनमधले प्रकार खायचे असतात. त्याच्यासाठी मी आज चिकन चिली बनवणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. हे मी बोनलेस चिकन धुवून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा मीठ, कॉर्नफ्लॉवर, मिरची पावडर, तांदळाचं पीठ आणि लिंबूचा रस घेतलेला आहे. दोन कांदे, सिमला मिर्च, ग्रीन मिरची मिरची आलं आणि लसूण आणि एक अंड. आता मॅरिनेट करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालते, मीठ, मिरची पावडर, कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ, लिंबूचा रस, हे सर्व चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं. सर्व फोडीना ते लागायला पाहिजे चांगलं. हे मी याच्यामध्ये अंड घालत आहे. याच्यातला मी पांढरा बल्ब घातलेला आहे, येल्लो मी घातलेला नाही. हे मी काढून ठेवत आहे. आणि याच्यात थोडी मिरी पावडर घालते. आता हे सांग सारखं मॅरिनेट करून एक अर्धा तास मी ठेवणार आहे. आता मॅरिनेट करून झालेलं आहे. आता हे आम्ही फ्राय करून घेऊया. आता मी तेलामध्ये घालत आहे. तेल तापलेलं आहे. हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं. मीडियम किंवा हाय फ्लेम करूनच तळायचं, कारण त्याच्यातलं आतमध्ये चांगलं भा हे होऊन यायला पाहिजे, ते फ्राय होऊन यायला पाहिजे. म्हणून एक चार पाच मिनटं असं फ्राय करून घ्यायचं. बघा किती छान फ्राय होत आहे. याचा मसाला पण सेपरेट तेलामध्ये मिक्स झालेला नाही, त्याचं कोटिंग आहे ते सगळं चिकनलाच आहे. आता याचा कलर पाहू शकताय तुम्ही, फ्राय होत आलेला आहे. आता पहा, हे फ्राय झालेलं आहे. आता हे मी प्लेटीमध्ये टिश्यू पेपर घालून हे काढून घेत आहे.
किती क्रिस्पी झालेला आहे पहा. असं हे मी सर्व घालून फ्राय करून घेणार आहे. आता हे फ्राय झालेलं आहे. हे तुम्ही डायरेक्ट पण खाऊ शकता, चांगलं लागतंय. तरी पण मी हे आता चिली चिकन करणार आहे. हे पहा, हे मी किती चांगलं फ्राय केलेलं आहे. हे आता पाहूया, चिकन आतमध्ये चांगलं शिजलेलं आहे. आता हे आम्ही चिली चिकन करूया. मी चिकन फ्राय केलेलं होतं त्याच्यातलंच थोडं तेल घेते. याच्यामध्ये मी लसूण घालत आहे. हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. मिरची, कांदा, शिमला मिर्च हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस घालत आहे. हा soya sauce, red chilli sauce, हे चांगलं फ्राय परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडं ग्रीन चिली सॉस घालते. आता सर्व झालेलं आहे. आता याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं, सगळ्या चिकनला लागण्यासारखं.
आता हे झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे चिकन चिली. चिकन चिली झालेली आहे. याच्यावरती मी थोडे तीळ टाकत आहे. तुम्ही पाहू शकता चिकन चिली किती मस्त झालेली आहे ती. तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.